आई राजा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या. घेऊन आमदार पुढचे आमदार कैलासदादा पाटील यांच्या घरी जाणार आहोत. पण आम्हाला त्यांचं ऑफिस घर तिथंच आहे कळालं, पण आम्हाला घर असल्यामुळं आम्हाला ह्या गोष्टी नग्न व्हायला भाग पाडू नका, आम्हाला ते करायच्या नाहीत गोष्टी. त्यामुळे कृपया जर तुम्हाला देखील आत्ताच पत्र देता आलं तर तुम्ही इथंच आम्हाला तुमच्या जी काय मागणीचं आहे ते पत्र पाठवावं, जेणेकरून आम्हाला तुमच्या घरापाशी जायची वेळ येणार नाही. कारण तुम्ही घरी नाहीत आम्हाला कळालं, त्याच्यामुळे आम्हाला एक आम्ही सुसंस्कृत जरांगे पाटलांचे आम्ही कट्टर समर्थक आहोत, त्याच्यामुळे आम्ही संयम ठेवूनच आम्ही घरी तुम्ही नसल्यामुळे जायचा विचार करतोय. पण तुम्ही तुमचं पत्र आत्ता द्यावं, अन्यथा जर तुमचं पत्र आलं नाही तर आम्हाला नाईलाजाने आम्हाला तुमच्या ऑफिसजवळ घराजवळ आम्हाला तुम्हाला जावं लागेल. याची मी तुम्हाला अजून एकदा विनंती करतो की तुम्ही तुमचं पत्र जी काय मागणी आहे ओबीसीतून का ओबीसीच्या वरची ती तुम्ही पटकन आम्हाला लवकरात लवकर व्हॉट्सअपद्वारे तुम्ही पाठवावी ही विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज की.
दादा आल्यावर देतो म्हणले, तोपर्यंत तुझं काय स्टँड आहे सांग, म्हणजे काय आम्हाला.
अहो मरणाच्या पायरीवर आहे तुमचं पत्र त्यांना जी द्यायचं ती देऊ द्या सर, कसं बी देऊ द्या.
नाही नाही सगळं बर नाही नाही त्याच्यासाठी मी काय म्हणतोय, तसं नाही, दोन दिवसात देतो म्हणते, तोपर्यंत तुमचा काय स्टँड आहे?
अहो पण काय होईल दादा, त्या माणसाची अवस्था काय होईल?
आज पत्र आम्ही कसं बी देऊ द्या पत्र ते.
तुमची काय भूमिका आहे, ती भूमिका स्पष्ट द्या म्हणा.
नाही म्हणत मी, तुम्ही थांबणार का इथं? काय करणार आहे बरं तो बरं आम्हाला.
नाही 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 त्यांचं आमची भूमिका एकच आहे, त्यांनी जसं द्यायचंय पत्र तसं पत्र द्या.
कसं द्या, तुमचं
नाही नाही, त्यांना काय द्यायचं ते देऊ द्या, काय बी देऊ द्या त्यांनी.
काय द्यायचं ते देऊ दे. आमची भूमिका स्पष्ट आहे.
त्यांची भूमिका काय फक्त त्यांनी पत्र देऊ द्या.
देऊ द्या,
दिलंय की दिलंय की ते जरांगेच्या
नाही नाही नाही, आज कसं बी देऊ द्या पत्र, आम्ही तयार आहे.
आज
कसं बी देऊ द्या, विषय वाढवायचा नाही आपल्याला. कसं बी पत्र.
तुम्ही इथं थांबणार आहे,
नाही नाही
सगळीच घ्या.
काय तयार
वसुली
तुमचं इथं काय करणार आहे?
त्यांनी पत्र दिलं की आम्ही लगेच आमची मीडिया समोर
नाऱ्या नाऱ्याचा टाका
ते मगाशी दिलंय की पत्र.
ती देऊ द्या, बरं ते देऊ द्या, ती देऊ द्या, चला ती देऊ द्या, विषय मिटला.
फिरू द्या की मग
तीच घेऊ.
पत्र आल्यानंतर जिल्ह्याला सांगू की बाबा ह्यांची ओरिजिनल भूमिका काय आहे. ओबीसीतून असेल तर मान सन्मान डोक्यावर आहे तुम्ही आमच्या.
पत्र डिजिटल लावू.
डिजिटल लावायचं पत्र.
या आयराने मुद्दा काय आमचं आहे, बरोबर आहे की नाही?
अहो, दा- अहो, मी काय म्हणतोय, दादाजी उपोषण कशासाठी बसले?
पण सध्या काय महत्वाचं दादा
नाही नाही नाही, आरोग्य तर आहेच, पण ती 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 माणूस कधी
त्यांचं उपोषण काय करा आम्हाला बघू द्या.
ते काय म्हणतात, प्रत्यक्षात आल्यानंतर
उठणार आहे?
पण ते चर्चा काय नको नको नको, तुम्ही फक्त पत्राद्वारे आम्हाला कळवा म्हणा, तुमचं मत काय?
मला सांगा, दादा कशामुळे बसले? नुसतं लोकांनी म्हणावं म्हणून बसले का? त्या टायमाला फोनवर काय म्हणले?
हा, तुमचं मत आम्हाला सांगा म्हणा हो.
साहेब, तुमच्या समोरच म्हणले की साहेब.
साहेब, तुमच्या समोर असं बोललाय की माझं मत काय ते पत्राद्वारे बोल.
साहेब, तुमच्या समोरच म्हणले की मी देतो, माझं म्हणणं ते माझं म्हणणं जे आहे ते तुम्हाला पुन्हा अजून तेच पत्र द्यायला फिरवायला लागले का?
तुमचं मत सांगा म्हणा आम्हाला, काय ते आम्हाला काय बाकी
फोनवर काय सांगितलं?
फोनवरती मला म्हणले, मुख्यमंत्र्याची जी मागणी आहे ती काय ती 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 आम्हाला मान्य आहे आणि ती मागणी आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
पत्र?
मुख्यमंत्री पाठिंब्याचं काय करताय? आम्हाला आमच्या संघर्ष त्याला काय तुमची भूमिका ती पाठिंबा सांगा ना तुम्ही.
शेवटी म्हणजे मी देतो पण म्हणले, मी देतो पण म्हणले, मी माझं जे मत आहे ते देतो म्हणले.
हा, तो माझं काय मत आहे ते देतो म्हणलं, नुसतं मत द्या आम्हाला, फक्त आम्हाला काय नाही.
खोटं बोलायला म्हणून सांगा, बाईट करा.
अहो, दोन दिवसात कसं
दोन दिवसांना आल्यानंतर त्यांची म्हणजे तुम्हाला पण त्यांची काय भूमिका आहे?
काय मला सांगा साहेब, आता मी ब- इतर लोकांना वाटलं की आम्ही त्या विरोधात बोलतो. शून्य मिनिटात फोन न मागता तुम्ही ब- काल पत्र दिले. मग आम्हाला दीड दोन वर्ष झालं आम्ही मागतोय.
किती मिनिटात
तुम्ही एकदा दो- तीनदा तुमची बैठकी पन्नास टक्केच्या वर होती. मग घ्या भूमिका ती तर घ्या म्हणा, पन्नास टक्केच्या वरती ती पत्र द्या म्हणा.
काय अडचण आहे आम्हाला ती पत्र देऊ द्या.
ती ते आम्हाला अडचण नाही, आम्हाला ओबीसीतूनच द्या असं आम्ही हट्ट धरत नाही.
आम्हाला फक्त पत्र पाहिजे.
तुमची भूमिका द्या.
पत्र पाहिजे.